लग्नासाठी काय मी नव्हते तुमच्या मागे लागले, तुम्हीच आले होते.
काय खोटं बोलती? इकडे बघतोय ते किट्टू दादाला बाळाला घ्यायचं होतं.
बाळाला घेतलं पिल्लूनी ना आता सोनूला.
आता द्या माझ्याकडे.
केव्हाच म्हणतो माझ्याकडे द्या बाळा, माझ्याकडे द्या बाळाला.
मग सोनं मग सोनपरी
फिरून या, फिरून या खाली.
काय फिरून यायचं?
फिरून या खाली जाऊन.
हा, या फिरून या, फिरून या. डोलू
दोलू
ढोलू
डोलू डोलू पा
दोलू दोलू पा.
डोलू डोलू पा.
ए माझे आता दुःख करते. ए दे दोलू.
ए, अले, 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 अले. ए, बाळाला लाजतं तुला, बाळाला लाजतं तुला.
अय्या प्रीतू तिकडं पा, तिकडं पा, पप्पी घ्यायला आलाय. हा
घेतली का?
अरे बापरे,
लपून लपून आलं आणि घेतली ते पप्पी. पाहिलं ना त्यांनी? पाहिलं ना? तुला घेऊ.
बालासारखं असं घे म्हणतोय
आता तेव्हा आता कसं सांभाळू दोघं दोघं? थांब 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 थांब, तो जास्त उड्या मारतोय.
बाबा. हा बस का.
बापरे, माय दोन दोन सोनपरी है ना, दोन दोन सोनपरी ना.
मेरे दो अनमोल रतन.
हा, एक किट्टू और एक बिट्टू. हे बघा मम्मीची तयारी चालू. ओ सॉरी सॉरी सॉरी, एका लहान मुलीची तयारी चालू आहे. एका लहान मुलाचा दोन महिन्याचा फोटोशूट करायचा आहे आम्हाला. आज बाप्पांचं विसर्जन पण आहे गडबडीत.
बाळाला दोन महिने सुद्धा होत आहे.
आज बाळाला आपल्या कंप्लीट दोन महिने पूर्ण झाले आहे आणि त्याचं हेल्दी हृदय असंच धडकत राहावं आयुष्यभर, त्यासाठी त्याच्या मम्मीनी असं काहीतरी गुगलवर फोटो पाहून बनवलंय. खूप क्रिएटिव्ह दिसण्याचा प्रयत्न करते ती, बट हां ठीक आहे, हे कलाकृती ती करतीये, बट हे सगळं गुगलवर पाहिलेलं आहे तिने.
काही पण असू दे, पण केलं ना तुम्ही तेवढं पण नाही करत बघून.
बात तो सही है। <laughs>
मग आता लहान मुलगी असताना मोठ्या बाळाच्या पप्पानी का करायला पाहिजे हे?
अरे कहना क्या चाहते हो?
मोठ्या बाळाचे पप्पा आहे का तुम्ही?
हा, मी बाळाचे पप्पा आहे. मनचं स्पेलिंग सांगा एकदा.
M O N T H.
Very good, तू पास झाली बा एक्झाम मध्ये.
म्हणजे तुम्ही काय मला वेडा समजलं की काय?
ऑब्व्हियसली नाही. आता तू खरं सांग एकदम, टी मोठा या छोटा असं का केलं?
थांबा, ते करणार आहे मॅनेज मी बरोबर.
सेटिंग नंतर आहे का? आधी लाईन मारून घ्यायची मग सेटिंग करायची.
तुमच्यासारखं हो ना तुम्ही.
मला असंच फसवलंय तू लग्नासाठी.
लग्नासाठी काय मी नव्हते तुमच्या मागे लागले, तुम्हीच आले होते.
काय खोटं बोलती?
मग
रोज माझ्या घरी येऊन मला बोलायची लग्न करणार आहे का नाही, लग्न करणार आहे का नाही.
तुमचं घर पण नव्हतं माहित मला. शांत राहा.
बाप रे बाप, काय खोटं बोलती हो प्रिया.
कुठं नाही बोलते मी, खरं खरं सांगते.
काय खरं खरं सांगते तू?
कुठे राहायचं एवढं माहित होतं मला, पण कुठे घर कधीच नाही.
तू रोज मला रिक्वेस्ट नव्हती करत माझ्याशी लग्न करा प्लीज प्लीज, लग्न करा माझ्यासोबत प्लीज.
शटअप, तुम्हीच करायचे मला, मी नाही.
बाप रे, आज दिवस कुठून मावळलाय काय माहिती.
आता हे बाळाने येऊन मोडून नको टाकायला फक्त, आहे ना?
बाळ कसा येईल आणि मॉडेल बरं? तू तू आपल्या बाळाला जिथं झोपवशील तिथं झोपल तो.
बाळाचा फोटो काढ.
<laughs>
अरे बा,
कसं आहे
टू लव
तू? लहू लहू
टू लव आहे.
सासऱ्याला सगळीकडे त्यांचंच नाव दिसतंय.
लव लव म्हणजे हे प्रेम आहे. दोन वर्ष झालेलं आहे ते दाखवलेलं ते.
दोन वर्ष ओ,
हा, दोन महिने झाले. <laughs> दोन महिने दोन महिने ते दोन महिन्याच नाही.
तेच म्हटलं लय पटकन मोठं केलंय बाळाला.
हा ना
किट्टू
आम्हाला दोन,
बिचारा, तीन
होईल ना आता दोन वर्षाचा,
हा,
वर्षाचा,
सॉरी तीन
तीन वर्ष तीन
तीन
वर्षाचा किट्टू
वर्ष
कंप्लीट होईल बाळाला.
होईल आता. झालंय आता.
अजून दोन महिने तुला इंग्लिश इंग्लिश काय येत
क्या बात आहे, मी पण तोच प्रश्न केला होता बघा.
काय
सगळ्यांना डाऊट आहे हिला इंग्लिश येतं का नाही.
म्हणजे?
तो मोडलं का
अहो ते तांदूळ वाकडे तिकडे झालेले ना.
वाकडे मध्ये सरळ करायचं.
आ, तिला स्पेलिंग चुकलं होतं तिचं पण.
कस काय चुकन माझं स्पेलिंग?
मग
बर बर, काढ काढ जाते.
पागल आहे का? काढून झाल्यावर बघा ना तुम्ही.
बरं ठीक आहे.
बर, एम ओ एम ओ आहे का?
तो मोबाईल लपवला वाटतं.
मोबाईल नाही आणला मी.
बाळ झोपलेलं आहे तोपर्यंत म्हटलं हे करून घेऊ सगळं, कारण कसं आहे जर तो उठला आणि रडायला लागला चुकून तर हे काहीही आम्हाला करू देणार नाही.
तो इतका जिद्दी आहे आणि इतका इतका आघाव आहे ना, त्याच्यासारखा आघाव कोण नाही मला वाटतं.
तो झोपेल आता.
किट्टू खूप शांत होता, पण हा इतका मस्तीखोर.
अरे पण तो आता लय आगाव झाला ना.
रात्रीचा रात्री साडेतीन चारला तो झोपतो माहितीये का?
तू लय आगाव झालाय आता.
किट्टू लहानपणी शांत होता ना, पण आता आघाव येतो. आता ठीक आहे, त्याचं खेळण्याचं वय आहे.
मग हा बी आता शांत आहे.
आता शांत नाही तो, आता नाही शांत
तुला थोड्या दिवसात दिसेल <laughs> ऐक नाही.
बरोबर आहे,
तो. कदाचित मोठा झाल्यावर शांत होईल. काय प्रीतू,
हा, असं बरोबर.
बरोबर. ते मला एक सांग, हे हार्टबीट आहे का डब्ल्यू आहे? हार्टबीट असे राहता काय?
तुम्हाला काय वाटतंय?
डब्ल्यू म्हणजे डब्ल्यू खाली धन दबलेलं आहे, त्याच्यामुळं ते
हा धमाल पाहून आले बाप्पा.
प्रीतू यन काढा ना, मला बरोबर येत नाहीये.
नाही दिसत आहे
तिला
हा तिथे व्यवस्थित करा.
तिला येतं, पण ते जीवावर आलं असं असं मला
नाही नाही बरोबर नाही.
तिला ते ना, नाही नाही पाठ,
पाठ दुखत असेल.
<laughs>
ते असं वाकून ना.
अहो तिला आहे ना
नाही
खरंच दुखत होती
हे
नाही नाही, खरं मला कळतं ते.
पाठ. <laughs> पाठ दुखत होती.
असं नाही, खाली वाकून वाकून पाठ दुखत.
म्हणजे मला स्कीम दिली काय तू?
<laughs> तसं नाही हो, माझं ते ऑपरेशन झालंय ना सीझर, म्हणून माझी कंबर दुखत.
सगळीकडे आता ते
म्हणजे होत नाही का मग? लोक सहा सहा महिने उठत नाही जागेवरून.
अगं होत.
तुम्ही मला खूप स्ट्रॉंग बनवलंय,
अगं पण तू लोक आहे का?
सांगते मी.
बाई तू तू स्ट्रॉंगच राहिलं पाहिजे.
तू एक इन्स्पायरेशन बन लोकांसाठी.
हे बाप जसा स्ट्रॉंग आहे ना, ऐकून घे, बाप जसा स्ट्रॉंग आहे ना तशी तू पण स्ट्रॉंग पाहिजे.
हा,
मम्मी सारखं नको करू.
<laughs> पाहिलं ना, डायलॉग पे डायलॉग है. मैं मेरे बीवी को वो, मैं मेरे बीवी को वो, उनके बीवी को, डायलॉग पे डायलॉग देते रहते.
म्हणजे तुम्हाला काय बोलायचं, मम्मी आळशी आहे का? प्रीतू, यम हे मंथ जरा ह्या साईडला काढायला पाहिजे होता ना, उगाच ते दिल झाकून जात आहे ना का? बरोबर आहे,
कुठं दिल झाकून जातोय
बरोबर आहे ना?
मग?
हम्म,
हे बघ, आता आहे ना नेमकं फोटो काढायचा आहे आणि पोरगा आहे ना रडायला लागलाय. मी बोललो होतो ना, आपलं पोरगा आहे ना लय डेंजर आहे, फोटो काढूनच देत नाही. आता आहे ना उभा आपल्याला फोटो घेता येत नाही ना बाळाचा, तर एक तर मुश्किलनी झोपलंय अर्धे डोळे उघडे करून. तर तोपर्यंत प्रिया आहे ना दिल मोठा करते. आता ती अशी बोलली की दिलमध्ये झोपवून बघू. ए काय केलं तू, टमाटर करते काय? अर लागलं लागलं रडायला. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ राहू देते का?
हम्म.
ओ मध्ये झोपवते. अर माझ्या बाळाने ओढलं ते नाकावर. अर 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 अंगडाई ले रहा है अभी वो. प्रिया
पिल्ले नको ना रे असं.
प्रिया बघ प्रिया. ए त्याचं बटन निघालं वाटतं प्रिया.
हा नाही, बटन तुटलं त्यात.
तुटलं? काय करते? ऍपल? बापरे, मग अर्धा ऍपल करते का? म्हणजे आयफोन सारखा.
हा हा हा.
लय भारी ना आयडिया. झोप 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 झोप.
एवढं स्ट्रगल चालू आहे ना टू मंथ फोटोशूटचं, बापरे.
नाही नाही तुला नाही.
ते वरती करा ना त्याच्या डोळ्यावर. मी ॲपल काढलं, अर्धा ॲपल कापूनच टाकलं डायरेक्ट तुम्ही.
हा.
बाथरूम घासणं हे सगळ्यात बोरिंग काम असतं, पण क्लिनिंग ठेवणं हे तितकंच महत्वाचं आहे, कारण की क्लिनिंग शिवाय आपल्याला जमत नाही. कारण मी एवढे दिवस मम्मीकडे होती आणि आल्यानंतरला विचार केला की पहिले आपण बाथरूम वॉश करून घेऊ व्यवस्थित. ते बाथरूम झाले क्लीन, आता हे बाथरूमची वेळ आलेली आहे. तर मी सर्व वरतून पासून सगळं हे आपण असं रिमूव्ह करून सुद्धा मस्त भिंती सुद्धा घासू शकतो. माझं काम इझी होण्यासाठी मला सगळ्यात जास्त हेल्प करतं ते म्हणजे हे अगारोचं इलेक्ट्रिक स्क्रबर. बघा, मी पूर्ण बाथरूम स्वच्छ केलंय. खालच्या टाइल्स पण क्लीन करायच्या तर वाकून करण्याची गरज नाही. तुम्हाला पण असं मदत करणारं यंत्र पाहिजे असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. हे बघ कसं शांत झाला लगेच, इतका आघाव झालेला आहे ना.
तुझ्यावरच गेलाय तो.
हम्म माझ्यावर त्याची काढा नव्हती.
बिचारा माझं बाळ. ते ऍपल काढायचं होतं, काय केलं ऍपलचं काय माहिती.
सो आता आम्ही आलो आहे वरती सर्व बाळाला घेऊन. मम्मी ते पण आले आणि इथे आता फोटोशूट आहे बाळाचा. मोसम बघा किती भारी झालाय, असं वाटतं दुसऱ्या दुनियेतच आलोय डायरेक्टली. इतकं मस्त दिसतंय. ऍक्च्युली कॅमेऱ्यात कसं दिसतंय माहीत नाही, बट असं खूप छान दिसतंय.
टप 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 घालू.
आणि आता इथे आम्ही मस्त बाबूचे फोटो काढणार आहे.
बा दादाचे फोटो काढणार मस्त. दादा झोपलाय.
चावी आणली ना घराची?
हो आणली मी प्रिया. पप्पाचा पण फोटो काढायचा आहे आम्हाला.
काढायचंय.
हो
चला.
चला चला चला.
आणि बाळ तीन दिवसापासून इथे आलो आम्ही घरी, तर तो बिलकुल झोपत नाहीये. रात्रीचे तीन आणि चार रोज वाजतायत, आम्ही दोघंही जागरण आहे.
मम्मीच्या घरची सवय झाली त्याला.
आणि मम्मीच्या घरी तो रात्रीला एकला झोपतो, डायरेक्ट सकाळी अकराला उठतो आमच्या सोबतच,
हा, तिकडची सवय झाली.
हा
दहा ते अकराला. म्हणजे उठतो दोन दोन तासांनी प्यायला, बट असं डिस्टर्ब नाही, झोपत नाही, असं रडत नाही, असं काही नाही,
असं डिस्टर्ब नाही करत. पण आता तीन दिवसापासून
बिचारी जेव्हा मी उठले का तेव्हा बसलेलीच आहे.
बसलेलीच असते.
मी जेव्हा उठली का तेव्हा बसलेलीच आहे.
हो ना,
मी रोज तीन दिवसापासून बघते.
नाही पण तीन दिवसांपासून चार वाजता झोपतोय मी रोज. आणि ही पण.
आणि मी पण
हा तेच ना, तू पण.
बाई, माझ्या पिलूला आईच्या गलीच आवडते.
तो झोपतच नाही तो.
मग
आईकडेच राहणार आहे किट्टू बा दादा बरोबर.
मग
म्हणून प्रीतम परत.
चंद चंदमामा लपलेला आहे.
आणि बाळाची पण मग मजा, बाळाच्या पण मनासारखंच मग.
चंदमामा लपला.
येस.
<laughs>
सो चला आता आपण पहिले फोटोशूट कंप्लीट करून घेऊ.
आता आम्ही थोडेसे रील काढतो आणि फोटो काढतो बाळासोबत.
हा ओके.
चला.
Ganpati bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपा हे सदना संकटी पावावे. खूप रात्र झाली आता, आम्हाला पण साडेआठ वाजले पूर्ण विसर्जनाला यायला. काय ग,
आणि एवढं सोनं पण आलंय आमचं.
सोनं पण आले.
आमचं सोनं पण आलंय विसर्जनासाठी.
एवढंस सोनं आलंय आज. सोनं झोपलंय.
लय आमचं किट्टू पण आला किट्टू तो.
आमचा किट्टू पण आला आणि आमची सोनपरी पण आली. सोनपरी नुसती टेन्शन मध्ये आहे. अगं येतील पुढच्या वर्षी बाप्पा, एवढं काय मग.